वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मानवसेवा हीच खरी सेवा. वकील विठ्ठल तनपुरे यांचा आदिवासी आश्रमशाळेत माणुसकीचा वाढदिवस. वाढदिवस म्हटलं की केक, सजावट, पार्टी असं चित्र डोळ्यांसमोर येतं. मात्र याला अपवाद ठरतं माननीय वकील विठ्ठल तनपुरे साहेब यांनी आपला वाढदिवस समाजोपयोगी कार्य करत एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करून समाजापुढे एक वेगळा आदर्श ठेवला आहे. तनपुरे साहेबांनी आपल्या कुटुंबासह वरदडा येथील समशेर सिंग पारधी आदिवासी आश्रमशाळेला भेट दिली आणि तेथील विद्यार्थ्यांसोबत आपला वाढदिवस साजरा केला. याप्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांना किराणा साहित्य, शैक्षणिक साहित्य व इतर आवश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. त्यांच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर पसरली. तनपुरे कुटुंबियांनी विद्यार्थ्यांशी ममत्वाने संवाद साधत त्यांचे मनोबल उंचावले. त्यांच्या उपस्थितीत संपूर्ण शाळा आनंदमय झाली होती. सामाजिक बांधिलकी जपत गरजू विद्यार्थ्यांसाठी उपयोगी ठरणारा हा उपक्रम केवळ सहानुभूती नव्हे, तर प्रत्यक्ष कृतीने दिलेला माणुसकीचा संदेश होता. वकील विठ्ठल तनपुरे यांचा हा उपक्रम आजच्या समाजात सकारात्मक विचारांची प्रेरणा देणारा ठरतो आहे. वाढदिवस साजरा करताना एक हात मदतीसाठी पुढे केला तर समाजात खऱ्या अर्थानं बदल घडू शकतो, हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलंय. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
अनेक ठिकाणी घरं उजाडून टाकतात, जमिनीबाबत घर फुकून टाकतात. कोणी पोलीस कोणत्याही केस लावण्यासाठी, आपल्यावर लावण्यासाठी, आपल्या लोकांवर लावण्यासाठी कोणता गुन्हेगार सापडला नाही तर त्याला उचलून टाकून ती पेंडिंग पडलेली केस ती पण आपल्या समाजाच्या लोकांवर लावली जाते. कुठेही चोरी जरी झाली तर त्याला आपल्या समाजालाच पकडल्या जाते, प्रथम चौकशी केली जाते. ह्या गोष्टी इतर समाजापेक्षा आपल्या समाजावर अनेक प्रकारनं ते अत्याचार करतात. करिता आपल्या या ठिकाणी आलेले सर जे आहेत, जे ॲडव्होकेट आहेत, जे वकील साहेब आहेत, वकील साहेबांच्या तोंडून मार्गदर्शन आपल्याला अत्यंत घेणं अत्यंत आवश्यक आहे. कारण त्यांच्यातून त्यांचं ज्ञानाचं, त्यांचे जे कलम असतात, त्यांना ज्ञान आहे त्या गोष्टीच्या, सर्व भारतीय संविधानात त्यांना सगळी माहिती आहे. आणि त्या माहिती असणं, ती माहिती असणं आणि आपल्याला ते मार्गदर्शन असणं हे आपल्याला जेवण करण्या इतकं ते महत्त्वाचं आहे. आपण जसं जेवण जेवायला आपल्याला भूक लागते, जसं जेवण आपल्याला आवश्यक आहे, तसं आपल्याला ते ज्ञानसुद्धा आपल्याला जगण्यासाठी आवश्यक आहे, इतके गरजेचं आहे. म्हणून आपल्या संरक्षणासाठी, समाजाच्या संरक्षणासाठी आपल्या कोणत्याही कायद्याचं ज्ञान आपल्याला मिळालं पाहिजे. म्हणून मी सरांना, माझा वेळ जास्त न घेता सरांना विनंती करतो की आदरणीय तनपुरे सरांना सर्व आमच्या या अत्याचाराबाबत आमच्या समाजातल्या या मुलांना एक कोणता गुन्हा करू नये, काय करू नये, गुन्हा झाल्यास काय त्याचा परिणाम भोगावा लागतो, हे त्याची माहिती हीच सर आपल्याला जर मिळाली तर आपण कोणी समोर भविष्यात कोणी गुन्हा करणार नाही, गुन्हा घडल्या आपल्या हातून घडणार नाही आणि तसं होणार नाही तर आपण चांगल्या तऱ्हेनं शिक्षण घेऊन सभ्य नागरिक किंवा एखादा अधिकारी किंवा नागरिक, अधिकारी नाही जरी झालो तरी सभ्य सभ्य नागरिक तरी होऊन आपण जीवन जगू शकतो की कोणी आपल्याला लुबाडू शकत नाही. म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही, पण आदरणीय सरांना विनंती करतो की त्यांचं अनमोल मार्गदर्शन आमच्या या विद्यार्थ्यांना द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आता बैठे बैठे साधारण तोंडावर बोट.
आज आपण या ठिकाणी माझ्या वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी जमलेलो आहोत. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आपल्या या संस्थेचे अध्यक्ष आमचे मित्र युवराज पवार भाऊ, त्यांच्या धर्मपत्नी आणि या संस्थेच्या उपाध्यक्षा रत्नाताई पवार, प्रमिलाताई पवार, रत्नाताई पवार आणि धर्मराज पवार.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.